ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवरील कृषी विषयक कार्यक्रमात मी समीक्षा अशोक निर्मळ आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या शेतकऱ्यांचं आवडतं आणि फायदेशीर पीक म्हणजे नारळ. या नारळ पिकामध्ये सध्या नवे तंत्रज्ञान, नवे प्रयोग आणि नवनवीन साधने मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत आहेत. त्यामुळे आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे नारळ पीक व्यवस्थापनातील आधुनिक तंत्रज्ञान. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे डॉक्टर किरण मालशे, कृषिविद्यावेत्ता, प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र, भाट्ये, जिल्हा रत्नागिरी. सर नमस्कार.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. सर, सर्वप्रथम आमच्या नारळ उत्पादक शेतकऱ्यांना सांगा की नारळ व्यवस्थापन याचे महत्त्व काय?
आपल्याला माहिती आहे की नारळ हे बागायती पीक आहे आणि महाराष्ट्राचा विचार केला तर जवळजवळ 43,000 हेक्टर क्षेत्रावरती आज नारळाची लागवड झालेली आहे. त्यातलं जवळपास 70% हेक्टर क्षेत्र हे निव्वळ आपल्या कोकणात आहे. म्हणजे तुम्ही जमीन, वातावरणाचा विचार केला तर उष्ण दमट वातावरण जे नारळाला पोषक आहे ते आपल्या कोकणामध्ये दिसून येतं आणि अशा जमिनीमध्ये नारळाची लागवड ही व्यापक स्वरूपावरती झालेली पहिल्यापासून आहे. अलीकडच्या काही वर्षामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागामध्ये सुद्धा क्षेत्रविस्तार हा झपाट्याने होत आहे. आणि नारळाचा जर तुम्ही विचार केला तर इतर फळपिकांच्या तुलनेमध्ये आपण असं बघितलं तर नारळ हे वर्षाचे 12 महिने आपल्याला उत्पन्न देतं. इतर पिकंही हंगामी पिकं असतात. तर आपल्याला सातत्याने वर्षभर उत्पन्न घेण्याच्या दृष्टीने एक चांगलं व्यवस्थापन आपल्या नारळ बागेचं ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरली पाहिजे आणि अशा पद्धतीने जर आपलं व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपण व्यापारी तत्वावरती नारळाचं उत्पादन घेऊ शकतो.
सर, हे झालं व्यवस्थापनाबद्दल, पण त्याच नंतर माझा प्रश्न असा आहे की नारळ पीक व्यवस्थापन आणि त्याचे आधुनिक तंत्रज्ञान कोणते?
सुरुवातीला असं मी म्हटलं की हे बहुवार्षिक बागायती पीक आहे म्हणजे लागवड करताना त्याचं व्यवस्थापन केलं आणि त्याच्यानंतर वाढीच्या अवस्थेतील त्याचं व्यवस्थापन हे पूर्ण तंत्रशुद्ध आपलं तंत्रज्ञान असेल तर निश्चितच त्याचा आपल्याला चांगलं उत्पादन घेण्यासाठी फायदा होतो. सुरुवात करायची झाली तर नारळाची नवीन लागवड करताना पोषक जमीन, पोषक वातावरण याचाही विचार केला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी ओलिताची किंवा सिंचनाची सोय वर्षाचे 12 महिने आहे त्या ठिकाणी ती जमीन आपण नारळाच्या लागवडीसाठी निवड करू शकतो. मग भले ती अगदी भारी जमीन असेल, मुरमाड जमीन असेल किंवा समुद्राकाठचा वाळूचा प्रदेश असेल, त्या त्या ठिकाणी थोडंसं व्यवस्थापन आपण बदल करून आपण नारळाची लागवड करू शकतो. हे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जमीन कशी आहे, त्याचा सामू किती आहे, हे बघताना सुद्धा आपण कुठल्या पद्धतीने त्याच्यामध्ये थोडासा व्यवस्थापनामध्ये बदल करू, मशागतीमध्ये बदल करू आणि त्याचं आपण चांगल्या प्रकारे लागवड करू शकतो. उदाहरण सांगायचं झालं तर आपल्याला वाळूची जमीन आहे, त्या ठिकाणी पाण्याचा निचरा जास्त स्वरूपामध्ये होतो. मग त्या ठिकाणी सेंद्रिय खत असेल किंवा इतर ठिकाणची चांगली माती, पोषणयुक्त माती त्या जमिनीमध्ये खड्ड्यामध्ये घातली तरी चालू शकते. ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा कमी होतोय म्हणजे काळी, चिकट, भारी जमीन आहे, या ठिकाणी पाण्याचा निचरा पटकन होत नाही, त्या ठिकाणी मुरुम जर वापरला त्या खड्ड्यामध्ये तर निश्चितच आपण लागवडीचं व्यवस्थापन हे चांगल्या प्रकारे करू शकतो. आता दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की नारळ लागवड करताना एक पथ्य आपण पाळलं पाहिजे की त्याच्यामध्ये घन लागवड किंवा हे तंत्र आपल्याकडे लागू पडत नाही. कारण नारळाचं जर त्याची शरीराची रचना बघितली, ती झाडाची रचना बघितली की तुमच्या लक्षात येईल की ते एक सरळ उंच वाढणारं एक झाड आहे की त्याला आपण माड म्हणतो. त्याच्या झाडामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फांद्याही फुटत नाही. आपण बघितलं तर उंचवरती त्याच्यावरती विस्तार असतो, झावळ्यांचा विस्तार आपण म्हणतो, तिथे फलधारणा होते. आणि त्या झावळ्यांचा किंवा झापाचा विस्तार बघितलं साधारणपणे 15 फुटापर्यंत एका झावळीची लांबी असते. आणि मध्ये त्याला देठाच्या बाजूने थोडंसं बाक आल्यामुळे काय होतं की शेंडा ते बुंदा किंवा झाडाचा जिथे झावळी फुटते तो भाग देठ आणि झावळीचं टोक इथलं अंतर एक साधारणपणे 12-12.5 फुटापर्यंत होतं. ह्या माडाची झावळी त्या माडाची झावळी असं जर बघितलं तर 12.5 12.5 म्हणजे 25 फूट ते अंतर होतं. म्हणून आपण सांगतो की नारळाची लागवड करताना पहिलं पथ्य पाळलं पाहिजे की कमीत कमी 25 फूट बाय 25 फूट अंतरावरती आपण त्याची लागवड केली पाहिजे. म्हणजे असं म्हटलं जातं की 7.5 बाय 7.5 मीटरवरती आपल्याला नारळाची लागवड केली पाहिजे. पण त्याच्यामध्ये जरी आपण बांधावरती लागवड करतोय किंवा कॅनलच्या बाजूला किंवा कालव्याच्या बाजूने लागवड करतोय, कुंपणाच्या बाजूने लागवड करतोय, रस्त्याच्या कडेला लागवड करतोय, त्या ठिकाणी थोडीशी शिथिलता आणू शकतो आणि आपण 20 फुटापर्यंत आपण अंतर कमी करू शकतो. किंवा काही बुटक्या जातींची लागवड करायची असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण 20 फुटापर्यंत अंतर कमी करू शकतो. म्हणजे असा विचार केला तर आपण प्रति हेक्टरी 175 नारळाची लागवड करू शकतो. हे पहिलं तंत्र किंवा हे माहिती आपण जर लागवडीच्या वेळी योग्य पद्धतीने अवलंबली तर पुढे भविष्यात आपण यशस्वी पद्धतीने नारळ उत्पादक होऊ शकतो.
सर, इतर पिकांप्रमाणेच नारळाच्या देखील विविध जाती असतात, तर आपण नारळाच्या योग्य जाती कशा निवडाव्यात याबद्दल काय सांगाल?
नारळ हे बहुवार्षिक पीक आहे आणि आपण त्याचा विचार केला तर असं लक्षात येईल की लागवड जर चांगल्या जातींची केली तर भविष्यात आपल्याला उत्पन्न चांगलं चांगलं मिळणार आहे. त्यामुळे कुठल्या जातींची निवड करायची, त्या जातींची गुणवैशिष्ट्य काय, ही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर वाढीच्या अवस्थेप्रमाणे आपल्याला जातीची तीन पद्धतीने वर्गीकरण करता येतं. पहिली गोष्ट म्हणजे उंच जाती, की नारळाच्या ह्या जाती उंच वाढतात, त्यांचं आयुष्यमान हे 80-100 वर्षापेक्षाही जास्त राहतं आणि बाणवली असेल, प्रताप असेल, लक्षद्वीप ऑर्डिनरी असेल, अशा काही उंच जाती आपण आपल्या भागामध्ये लागवड करायला शिफारस केली. नवीन केरा केरलम ह्यासुद्धा नवीन जातीची आपल्या कोकणामध्ये लागवड करायची किंवा महाराष्ट्रामध्ये लागवड करायची शिफारस ही या विद्यापीठाने केलेली आहे. दुसरा गट म्हणजे ठेंगू जाती, म्हणजे उंचीने ते बुटक्या वाढतात. थोडंसं दुर्गुण म्हटलं तर त्यांचं आयुष्यमान कमी असतं, रोग किंवा किडीला ते पटकन बळी पडतात. पण एक शहाळ्यासाठी असेल किंवा लवकर उत्पादनाच्या दृष्टीने ह्या जातीकडे थोडंसं बघायला हरकत नाही. चौघाट ऑरेंज डॉर्फ, चौघाट green dwarf, Malaysian green dwarf, Malaysian yellow dwarf अशा काही बुटक्या जाती आहेत. आणि तिसरा गट म्हणजे संकरित जाती, त्याच्यामध्ये उंच जाती, ठेंगू जाती किंवा ठेंगू जाती, उंच जाती अशा दोन जातींचा संकर करून आपण ह्या जाती विकसित केल्या आहेत. ह्या जातींची उत्पादकताही सुद्धा इतर पारंपरिक जातीपेक्षा थोडी जास्त राहते. तुलनेमध्ये विचार केला तर बुटक्या जातींपेक्षाही चांगल्या वाढणाऱ्या जाती आहेत आणि याच्यामध्ये चंद्रसंकर असेल, केरासंकर असेल, अशा काही ह्या संकरित जाती आपण लागवडीसाठी विचार करू शकतो.
सर, हे झालं जातीबद्दल. त्याचबरोबर रोपांची निवड योग्य पद्धतीने करणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. नारळ उत्पादनामध्ये योग्य रोपांची निवड कशी करावी?
लागवडीचा विचार केला तर पहिलं महत्त्वाचं घटक म्हणजे जे आपण बियाणं असेल किंवा कुठलंही रोप असेल, कुठलंही कलम असेल, हे दर्जेदारच असलं पाहिजे. आणि त्याच्या दृष्टीने जर तुम्ही नारळाचा विचार केला तर पहिली गोष्ट म्हणजे लवकर रुजणारा नारळ की त्याच्यापासून रोपाची निर्मिती झाली ते तर आपण घेतलं पाहिजे. रोप कमीत कमी 1 वर्ष वयाचं असलं पाहिजे. त्या रोपाला 5 ते 6 पानं असली पाहिजेत, सुदृढ निरोगी असलं पाहिजे आणि त्याचा रोपाचा बुंदा हा जाड असला पाहिजे, निमुळता किंवा अरुंद असा वापरता केला नाही पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासकीय रोपवाटिका असतील, विद्यापीठ रोपवाटिका असतील किंवा मान्यताप्राप्त रोपवाटिका आहेत, या रोपवाटिकेतूनच शेतकऱ्यांनी किंवा ज्यांना लागवड करायची त्यांनी नारळ रोपांची निवड केली किंवा उचल केली पाहिजे.
आमची माती
सर, तुम्ही जातीबद्दल सांगितलं आणि रोपांबद्दल देखील सांगितलं. त्याचबरोबर नारळाची नवीन जे नारळ लागवड केलेली असते त्याची निगा कशा पद्धतीने राखावी आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
खूप सुंदर प्रश्न आहे. नारळाची लागवड किती अंतरावर करावी, कशी करावी याची माहिती दिली. पण लागवडीनंतर लगेच त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण लागवड केल्यानंतर सुद्धा वाढीच्या अवस्थेमध्ये काळजी घेतली पाहिजे. तर लागवड केल्या केल्या पहिली गोष्ट म्हणजे त्या रोपामध्ये पाणी साचणार नाही. कारण आपण पावसाळ्याच्या हंगामातच त्याची लागवड करतो. पावसाचं पाणी त्या रोपाच्या बुंध्यामध्ये साचू नये किंवा चिखल साचू नये याची पहिली गोष्ट म्हणजे काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे जो सोसाट्याचा वारा असतो किंवा पश्चिम दक्षिणेकडनं येणारा वारा असतो, त्यामुळे ते जे लागवड केलेलं रोप आहे ते हलू शकतं. ते मूळ त्याची लवकर जमिनीमध्ये स्थिर होत नाहीत आणि त्याच्यासाठी आपल्याला आधार दिला पाहिजे. आता आधार कसा द्यायचा? तर आपण काय केलं पाहिजे, जिथे आपण झाड लावतो, ज्या खड्ड्यामध्ये झाड लावतो त्या रोपाच्या बाजूला साधारणपणे 1.5-1.5 फूट म्हणजे 45 सेंटीमीटर अंतरावरती दोन समांतर काठ्या आपण रोवल्या पाहिजेत आणि त्या काठ्यांना आपण दोन आडव्या काठ्या किंवा एक काठी आधाराला बांधली आणि आपण जसं इंग्रजी 8 आकडा म्हणतो तशा पद्धतीने गाठ तयार करून त्या रोपाला आणि त्या काठीला बांधलं तर तेवढा आधार हा त्या रोपाला पुरेसा होतो.
हं,
दुसरी गोष्ट म्हणजे काय, की नारळाला जरी वाढीच्या अवस्थेमध्ये सूर्यप्रकाशाची आवश्यकता असली तरी सुरुवातीच्या 1-2 वर्ष काळात ही आपल्याला सावली करणं गरजेचं असतं. मग त्या ठिकाणी आपण कृत्रिम सावली करू शकतो. त्याच्यामध्ये ग्रीन शेडनेट किंवा हिरवं कापड आहे ते वापरू शकतो किंवा नारळाच्या जे इतर काही जुन्या झावळा आहेत त्यांचाही आपण वापर करू शकतो, जेणेकरून सावली निर्माण करू शकतो.
हं,
आणि दुसरा एक पर्याय म्हणजे काय, आपण त्या ठिकाणी कमी कालावधीमध्ये येणारी पण सावली देणारी केळी असेल, पपई असेल की गिरीपुष्प असेल, अशा काही झाडांची लागवड ते जिथे आपण नारळाचं रोप लावलेलं आहे त्याच्यापासून एक 2-1 फुटापर्यंत अंतरावरती लावलं तर निश्चितच त्याची सावली होते.
हं.
कालांतराने जी आपण सावलीसाठी जे पीक वापरतोय त्याच्यापासूनही आपल्याला उत्पन्न होतं. असा दुहेरी फायदा आपण त्या सावली देतानाच आपण घेऊ शकतोय.
नक्कीच सर. नारळ उत्पादनामध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये आणि उत्पादन अवस्थेमध्ये त्याचे व्यवस्थापन, याविषयी काय सांगाल?
नारळ हे अनेक वर्ष चालणारं पीक आहे आणि त्या पिकाची आपण जर वर्गवारी किंवा त्या वाढीच्या अवस्थेमध्ये केली तर 3 टप्प्यामध्ये आपण त्याची वर्गीकरण करू शकतो. म्हणजे पहिला टप्पा म्हणजे पहिले 3 ते 4 वर्ष की ज्या तिथे वाढीची अवस्था आहे. या वाढीच्या अवस्थेमध्ये चांगलं तंत्रज्ञान वापरून आपण चांगली जलद गतीने सुदृढ वाढ कशी होईल ते बघितलं पाहिजे. दुसरी म्हणजे फलधारणा सुरू झाल्यापासून पुढचे 8-10 वर्षाचा कालावधी आणि सातत्याने जे ते उत्पादनामध्ये सातत्य राहतं ते पुढचे 15-20 वर्षापासूनचं पुढचं लागणारं वय आहे, त्यासंच 3 टप्प्यामध्ये आपण त्याचा विचार करू शकतो. सुरुवातीला जर विचार केला तर लागवडीचा जो कालावधी आहे त्याच्यापासून 4, 5, 6 फलधारणा होईपर्यंत सुद्धा आपल्याला नियमित त्याला खत, पाणी ह्या गोष्टीचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आंतरपिकाच्या काही गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपण एक वेगळी नारळ आधारित शेती पद्धती कशी विकसित करू शकतो हेही बघितलं पाहिजे, की जेणेकरून अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी बदलतं वातावरण असेल, अनियमित गोष्टी घडत आहेत, त्या दृष्टीने जर विचार केला आपल्याला एक ही पीक पद्धती निश्चितच फायदेशीर ठरू शकते.
हं.
आणि याच्यामध्ये आपल्याला 2-3 गोष्टी हे प्रामुख्याने बघितल्या पाहिजेत, की पहिली गोष्ट म्हणजे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, आंतरपीक पद्धती आणि पीक संरक्षण ह्या 4 गोष्टींकडे तरी आपल्याला विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी उपलब्ध जे सुधारित तंत्रज्ञान आहे त्याचाही शेतकऱ्यांनी अवलंब केला पाहिजे.
नक्कीच सर, तुम्ही आता तेच बोललात. मला याच संदर्भात पुढला प्रश्न विचारते, की खत व्यवस्थापन हे कुठल्याही पिकांसाठी फार महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे नारळ पिकासाठी खताचं व्यवस्थापन कसं करावं?
नारळ हे सातत्याने उत्पन्न देणारं पीक आहे, वाढही त्याची सातत्याने होत असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की नारळामध्ये आपण खत व्यवस्थापन केलं किंवा कुठल्याही गोष्टी चांगल्या पद्धतीने आचरण केल्या तर त्याचा फायदा हा आपल्याला लगेच दिसत नाही.
हं.
त्याला 2-3 वर्षाचा कालावधी हे चांगले दृश्य परिणाम दिसण्यासाठी जातात. या वर्षी जर आपण खताचं व्यवस्थापन केलं तर त्याचं उत्पन्न लगेच वाढणार नाही, पण 2-3 वर्षांनी आपल्याला उत्पन्न वाढलेलं दिसून येतं. त्याच्या दृष्टीने आपल्याला सातत्याने खत व्यवस्थापन गरजेचं असतं. आता तर एखादं नारळाचं झाड किंवा माड आपण चांगला कधी म्हणतो, तर त्याला कमीत कमी वर्षाला 10 ते 12 नवीन पानं फुटणं किंवा सुई येणं, त्या माडावरती 28 ते 35 चांगल्या सशक्त झावळं असणं आणि उत्पादन देण्याच्या अवस्थेमध्ये कमीत कमी एक पोय महिन्याला किंवा वर्षाला 10 ते 12 पोय त्या माडावरती येणं हे आपल्याला अपेक्षित असतं.
हं.
सतत उत्पन्न देत असल्यामुळे त्याला सतत खताची किंवा अन्नद्रव्याची गरज असते. हे जरी शक्य नसलं तरी किमान वर्षातून 3 वेळा आपल्याला खतं देणं हे गरजेचं असतं. आणि लागवड केल्यानंतर पुढच्या वर्षापासून खताचं व्यवस्थापन हे सुरूच केलं पाहिजे. त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 200 ग्रॅम नत्र, 100 ग्रॅम स्फुरद आणि 200 ग्रॅम ते 400 ग्रॅम जातीपरत्वे आपल्याला पालाश खताची गरज द्यावी लागते. आणि त्याच्याबरोबर सेंद्रिय खत, मग शेणखत असेल, गांडूळ खत असेल, हे त्या माध्यमातून द्यावं लागतं. आणि चौथं वर्ष आणि त्याच्या पुढे सातत्याने ह्याच खताची मात्रा आपण त्या प्रमाणात वाढवून एक आपण 800 ग्रॅम नत्र, एक 400 ग्रॅम स्फुरद आणि पुढे परत 1600 ग्रॅमपर्यंत पालाश हे खत जर आपण सेंद्रिय खताबरोबर म्हणजे 40 ते 50 किलो सेंद्रिय खत वापरून दिलं तर त्याचा आपल्याला फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण एकात्मिक खताचा विचार करतो, त्याच्यामध्ये नीम पेंड हे काही इरिओफाईट माईट किंवा कोळी हा कीड आहे याच्या नियंत्रणाच्या दृष्टीने सुद्धा नीम पेंडीचा आपल्याला उपयोग चांगला होतो. आणि अन्नद्रव्याची इतर गरज भागवण्याच्या दृष्टीने सूक्ष्म घटक किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याचं मिश्रण जर वापरलं तेही त्याचं फायदेशीर ठरतं. साधारणपणे 1.5 किलो आपल्याला ते वापरणं गरजेचं असतं. आता मी म्हटलं की खत हे आपल्याला वर्षभर दिलं पाहिजे, पण किमान विभागून 3 हप्त्यामध्ये, म्हणजे पाऊस पडल्यानंतर जून महिन्यामध्ये, परत पाऊस जाताना ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि परत पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे थोडक्यात 4-4 महिन्याच्या अंतराने आपल्याला खतं दिली पाहिजेत. खतं देताना पूर्ण स्फुरद खताची मात्रा 1/3 नत्र, 1/3 पालाश ही खताची मात्रा आपल्याला जून महिन्यामध्ये, राहिलेली 1/3 पालाश आणि नत्र खत हे परत ऑक्टोबर आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये दिली की तेवढं खत व्यवस्थापन हे पुरेसं राहतं. आता आधुनिक तंत्र आपण म्हणतो त्या ठिकाणी आपल्याला ह्या खताबरोबरच जर आपण इतर काही गोष्टींचा विचार केला, मग त्याच्यामध्ये आपल्याला हिरवळीची खतं असतील ती आपल्या नारळाच्या बागेमध्ये वाढवली, ती जमिनीमध्ये बागेमध्ये गाडली किंवा चवळीसारखी काही पिकं आहेत किंवा जी द्विदल किंवा कडधान्यवर्गीय पिकं आहेत की त्याचा आपण खत म्हणून वापर करू शकतो, तेही आपण नारळाच्या बागेमध्ये घेऊ शकतो. आणि आपल्याकडे फर्टिगेशनसारखं तंत्र हे आपल्याकडे शेतकरी चांगल्या प्रकारे ते वापरतात. ते जर आपल्या नारळाच्या बागेमध्ये वापरलं तर निश्चितच आपल्याला आधुनिक पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की नारळाच्या बागेमध्ये साधारणपणे 3 ते 5 टनापर्यंत जैविक कचरा म्हणजे झावळा असतील किंवा आपल्या बागेतील तण असेल किंवा इतर काही गोष्टी आपल्या बागेमधील आपण ते जैविक कचरा किंवा बायोवेस्ट आपण त्याला म्हणतो ते आपण निर्माण करू शकतो किंवा मिळू शकतं. आणि त्याचाच जर वापर आपण गांडूळ खताच्या निर्मितीसाठी केलं तरी 2-2.5 टनापर्यंत आपण ते गांडूळ खत निर्मिती करू शकतो. म्हणजे त्या नारळाच्या बागेतल्याच काडी कचऱ्यापासून आपण खताची निर्मिती करू शकतो आणि रासायनिक खताची जी गरज आहे ती काही अंशी आपण कमी करू शकतो. म्हणजे आपल्याला रिसायकलिंग आपण ज्याला म्हणतो, जे आपल्या काडी कचऱ्याचं रिसायकलिंग त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे करता येतं, असं एक चांगलं तंत्र आपण अवलंबू शकतो.
आमची माती आमची माणसं.
कुठलंही पीक म्हटलं की त्याला पाणी व्यवस्थापन हे खूप गरजेचं असतं. नारळ पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं?
नारळ हे बागायती पीक आहे. पावसाळी हंगाम संपल्यानंतर लगेचच त्याला पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं असतं आणि यासाठी जर नवीन लागवड केली तर कमीत कमी 10 लिटर पाणी प्रतिदिन एका त्या रोपाला देणं गरजेचं आहे. वाढीच्या अवस्थेमध्ये 30 ते 40 लिटर पाणी प्रतिदिवशी आपल्याला देणं गरजेचं आहे. सुरुवातीला रब्बी हंगामामध्ये म्हणजे साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत 30 लिटरपर्यंत पाणी पुरू शकतं, पण उन्हाळी हंगामामध्ये पाण्याची गरज ह्या त्या माडाची जास्त असते. त्या ठिकाणी 40 ते 45 लिटर जमिनीच्या मगदुराप्रमाणे किंवा जमिनीच्या प्रतीप्रमाणे आपल्याला पाणी व्यवस्थापन करता आलं पाहिजे.
आता हे करत असताना सुद्धा आपण पारंपरिक पद्धतीने आपण पाटाने किंवा अळी पद्धतीने पाणी देतो.
हं.
आज आपल्याकडे ठिबक सिंचनसारखं तंत्र उपलब्ध आहे, त्याचाही वापर करून आपण पाण्याची बचत करू शकतो. आवश्यक त्या स्वरूपामध्ये नारळाला पाणी देऊ शकतो आणि त्या पद्धतीने व्यवस्थापन करायचं झालं किंवा ठिबक सिंचन आपल्याला तंत्र वापरायचं झालं तर एक पूर्ण वाढलेल्या माडाला त्याच्या बुंध्यापासून 1 ते 1.25 मीटर अंतरावरती आपण जर लॅटरल जी 16 mmची जी लॅटरल म्हणतो ती जर फिरवली, त्याला कमीत कमी 6 ड्रिपर सोडले आणि एक 40 ते 45 लिटर पाणी त्या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून दिलं तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीने ठिबक सिंचन तंत्र आपण वापरू शकतो. मी मगाशी म्हटलं तसं फर्टिगेशन ह्या तंत्राची सुद्धा जोड आपल्याला ठिबक सिंचनाबरोबर दिली तरीसुद्धा एक चांगला आपल्याला खत व्यवस्थापन आणि त्याच्यावरच पाणी व्यवस्थापनाची संधी निर्माण होतात.
नक्कीच सर. तुम्ही आतापर्यंत रोपांची निगा कशी राखावी, जाती निवड असेल, पाणी असेल आणि खत व्यवस्थापन असेल याबद्दल सविस्तर माहिती दिली. या व्यतिरिक्त आणखी काही नारळ व्यवस्थापनामध्ये महत्त्वाचे घटक आहेत का?
नारळाचं खत पाणी व्यवस्थापन करतानाच आपल्याला अजून एका गोष्टीचा चांगल्या प्रकारे विचार करता येईल की मी मगाशी उल्लेख केला की नारळ आधारित पीक पद्धती, त्याच्यामध्ये आंतरपीक असेल, मिश्र पीक पद्धत असेल की इतर काही गोष्टीचा आपण अंतर्भाव करू शकतो का, ही आपल्याला विचार करता येतं. आणि नारळ बागेची रचना मी म्हटलं की आपण 7.5 बाय 7.5 मीटरवरती करतो आणि आपल्या लक्षात येईल की नारळामध्ये बऱ्यापैकी जागाही मोकळी राहते, सूर्यप्रकाश हा पुरेशा स्वरूपामध्ये मिळतो. म्हणजे साधारणपणे विचार केला तर 70-75% जागा ही आपल्याला मोकळी जागा राहते. या जागेचा वापर आपण आंतरपीक म्हणून करू शकतो. आपण ज्या ठिकाणी नारळाची लागवड केली त्या भागामध्ये जी कुठली चांगल्या प्रकारे येणारी पिकं असतील, भाजीपाला असेल, कडधान्य असेल, हिरवळीची पिकं असतील किंवा चारा पिकं असतील किंवा हंगामी कुठली फळपिकं असतील, म्हणजे केळी असेल, अननस असेल, पपई असेल, अशा पिकांचा आपण विचार आंतरपीक म्हणून करू शकतो. भाजीपाल्यामध्ये सुद्धा स्थानिक भाजीपाल्यांचा आपण विचार करू शकतो.
हं.
आणि याच्याबरोबरच काही सुगंधी वनस्पती आहेत, काही मसाल्याची पिकं आहेत किंवा त्याच्याबरोबर काही औषधी वनस्पती आहेत, यांचाही विचार करता येऊ शकतो. लिलीसारखी किंवा हेलिकोनियासारखी फुलपिकं आहेत, याचाही मोकळ्या जागेमध्ये आपण आंतरपीक म्हणून विचार करू शकतो. आणि त्याच्याबरोबरच नारळ आधारित एक मिश्रपीक पद्धती की आपण विचार करू शकतो की ते एकापेक्षा दोन पिकं किंवा दोनापेक्षा अधिक पिकं आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये मिश्र पीक पद्धतीमध्ये नारळ अधिक मसाला ही एक चांगल्या प्रकारे मिश्र पीक पद्धती आपल्याला विचार करता येईल. याच्यामध्ये नारळाबरोबरच काळी मिरी असेल, दालचिनी असेल, जायफळ असेल, या पिकांचा आपल्याला अंतर्भाव त्याच्यामध्ये करता येऊ शकतो. आणि एक चांगली शाश्वत शेती पद्धती, मिश्र पीक पद्धती आपण नारळामध्ये निर्माण करू शकतो. आणि मी मगाशी म्हटलं की तसं काही शेती पद्धती विकसित करताना आपल्याला पशुसंवर्धनाची सुद्धा जोड घेता येते. आणि जर आपण 1 एकर नारळ बागेमध्ये जर 50 कोंबड्यांची एक तुकडी अशा वर्षातून 3 तुकड्या जरी आपण त्या बागेमध्ये बाळगल्या, फार वेगळी मेहनत न करता, तर त्याच्यापासून आपल्याला दुहेरी फायदा मिळतो. की पहिली गोष्ट म्हणजे कोंबडीच्या विष्ठेपासून आपल्याला खत मिळतंय, आपल्याला कोंबडीच्या पक्षी विक्रीपासून किंवा अंडी विक्रीपासून चांगला फायदा मिळतो. आणि जर अशी पद्धती आपण विकसित केली तर प्रत्येक पक्षामागे 115 ते 119 रुपये निव्वळ नफा आपण ह्या नारळ आधारित कुक्कुटपालन शेती पद्धतीमध्ये कमवू शकतो. एवढी ताकद ह्या शेती पद्धतीमध्ये आहे. ह्याचाही शेतकऱ्यांना आज आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. याच्याबरोबरच काही पारंपरिक फळपिकं आहेत, ही आपण घेऊ शकतो. आणि एक चांगल्या प्रकारे रोजगाराच्या संधी आपल्याला ह्याच्या माध्यमातून आंतरपीक असेल, मिश्रपीक पद्धती असेल किंवा शेती पद्धती असेल, याच्यातून निश्चितच शेतकऱ्यांना मिळणार आहे.
नक्कीच. सर, एकंदरीतच आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे काय, तर नवीन आणि सुधारित तंत्र वापरले जाते. याचा नारळ व्यवस्थापनामध्ये कसा विचार केला जाईल?
निश्चितच, कारण नारळाची लागवड करणं, त्याचं उत्पादन घेणं हे थोडंसं कौशल्याचं काम आहे. कारण आपण वर्षाचे 12 महिने सातत्याने त्याच्यामध्ये कष्ट करीत राहतो.
हो.
त्याच्यावरच काही गोष्टी असतात त्याला कौशल्यपूर्ण मनुष्यबळ लागतं. उदाहरणार्थ नारळाची काढणी करणं, त्या माडावरती चढणं, ह्या गोष्टी ह्या पूर्णतः कौशल्याचं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये बघितलं तर शेतीमध्ये असं कौशल्यपूर्ण तरुण वर्ग आज उपलब्ध होत नाही. त्या दृष्टीने जर विचार केला तर आज आपल्या नारळ संशोधन केंद्रावरती हे कुशल मनुष्यबळ निर्माण होण्याच्या दृष्टीने सुद्धा आज आपल्याकडे प्रशिक्षण वर्गाचं आयोजन केलं जातं. त्याच्याबरोबरच आज आपल्याकडे नारळ शेतीमध्ये यांत्रिकीकरणाला चांगल्या संधी आहेत. मग मशागतीच्या गोष्टी करणाऱ्या ट्रॅक्टर चलित काही अवजार असतील त्याचाही वापर करू शकतो. फवारणीची यंत्र आपण वापरू शकतो किंवा छोटी छोटी अवजारंसुद्धा चांगल्या प्रकारे आपण किफायतशीर पद्धतीने चांगल्या पद्धतीने वापर करता येऊ शकतात. त्याचाही आपण विचार आपण नारळ बागेत केला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कमी श्रमामध्ये काटेकोर पद्धतीने जर व्यवस्थापन करून अधिक नफा कसा मिळवता येईल या दृष्टीकडे विचार केला पाहिजे. आज ह्याच्यामध्ये प्रक्रिया उद्योग असेल किंवा इतर सगळ्या गोष्टीमध्ये रोजगाराच्या संधी खूप मोठ्या आहेत. आज नारळाची काढणी करणं, त्याच्यावरती एक मूल्य साखळी तयार करणं आज हेही सुद्धा महत्त्वाचं झालं आहे की जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्रिया उद्योग निर्माण होतील आणि एक चांगली उत्पादनाला चांगली चालना मिळेल आणि त्याचं मूल्यवर्धन चांगल्या प्रकारे होईल. हेही आपण तंत्रज्ञानाचा विचार करताना बघितलं पाहिजे.
नक्कीच सर. नारळ पीक व्यवस्थापन आणि त्यातील आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर तुम्ही आज फार महत्त्वाची आणि शेतकऱ्यांना उपयोगी ठरेल अशी माहिती दिली. ही माहिती नक्कीच शेतकरी अवलंबतील. सर, तुम्ही आज आमच्या कार्यक्रमात आलात आणि आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे आपले खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.